हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सावित्रीच्या लेकींचा कबड्डी संघ ठाणे जिल्ह्यात प्रथम. शेई विभाग हायस्कूल शेई...17 वर्षाखालील मुलींच्या कबड्डी संघाची उतुंग भरारी. ठाणे जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या तालुकास्तरीय अंडर 17 वर्षीय मुलींच्या कबड्डी स्पर्धेत शेई विभाग हायस्कूल शेईच्या संघाने तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून जिल्हा स्पर्धेत शहापूर तालुक्याचे प्रतिनिधित्व करत मुलींच्या या संघाने उत्तुंग भरारी घेतली आहे. महाराष्ट्र हरिजन सेवक संघ संचलित ठाणे जिल्हा हरिजन सेवा संघाचे शेई विभाग हायस्कूल शेई, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या शाळेतील शिक्षक तथा मार्गदर्शक नितीन जगन्नाथ तारमळे व वसंत दत्तू धनगर यांनी या शाळेतील 17 वर्षाखालील मुलींचा कबड्डी संघ, ज्यामध्ये कुमारी प्रणाली तुकाराम पष्टे, आर्या भरत परटोले, श्रुती पंढरीनाथ परटोले, जया शिवराम परटोले, मानसी मनोज परटोले, वेदिका भास्कर परटोले, अक्षता जयवंत सुतार, पूर्वा दिनेश सुतार, विशाखा भाऊ सुतार, स्वाती प्रकाश परटोले, अश्विनी विश्वास परटोले, अमृता नारायण भोईर या मुलींचा समावेश असून यांना उत्तम प्रशिक्षण देत मेहनतीने मुलींचा उत्तम कबड्डी संघ तयार केला आहे. नुकत्याच दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी भारत इंजिनिअरिंग कॉलेज बदलापूर या ठिकाणी आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत अनेक तालुक्यातून आलेल्या मातब्बर संघांना नमवून व उत्कृष्ट खेळी करून शेई विभाग हायस्कूल शेई अंडर 17 वर्षाखालील मुलींच्या संघाने जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळविला आहे व शहापूर तालुक्याचे नाव ठाणे जिल्ह्यात रोशन केले आहे. त्यामुळे सर्वत्र तालुक्यात, जिल्ह्यात, परिसरात पालकांच्या व सर्व आजी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने, शालेय समिती, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व संस्थेच्या वतीने विद्यालयाचे, विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे भरभरून कौतुक व अभिनंदन होत आहे. या स्पर्धेसाठी मार्गदर्शक म्हणून नितीन जगन्नाथ तारमळे व वसंत दत्तू धनगर या शिक्षकांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. तसेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे शेई विभाग हायस्कूल शेई...17 वर्षाखालील मुलींच्या कबड्डी संघाने उत्तुंग भरारी घेतली आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.